नमस्कार, मी स्मिता चाफेकर आरोग्य नीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत सहभाग घेतला असून कोरळ ह्या पावसाळी रानभाजीची माहिती व ती कशी बनवायची ते आता आपण पाहणार आहोत. कोरळ ही भाजी कशी दिसते ती बघूया. ही भाजी की नाही म्हणजे या भाजीची पाने ही अगदी आपट्याच्या पानांसारखी दिसतात, हे बघा. आणि ही जरा पाने आपट्याच्या पानांपेक्षा थोडी पातळ असतात. ही भाजी साफ करायलाही अगदी सोपी आहे. पानांना जी देठ आहे लागलेलं तेच काढायचं आहे. बघा, आता आपण कोवळी कोवळी पाने काढून घेऊया. हे जे देठ आहे ना ते कडक व जून असते आणि ते दाताखाली चरचरीत लागते, म्हणून आपण त्याची देठे काढून घ्यायची आणि फक्त पाने पानेच घ्यायची. कोरळ हे एक वनस्पती झाड आहे जे रानात उगवते आणि पावसाच्या सुरुवातीला ह्या कोरळच्या झाडाला कवळी कवळी पाने लागतात. मग हे जे आपले आदिवासी आणि कातकरी लोक आहेत हे ह्या झाडावरती चढतात आणि ह्या झाडावरची कोवळी कोवळी पाने खुडून घेतात. आता ह्याच्या जुड्या तर करू शकत नाही, म्हणून हे वाट्याच्या रूपात ते लोक ही भाजी विकतात. ते लोक ही भाजी बाजारात, रस्त्याच्या कडेला किंवा अगदी हायवेच्या कडेला ही भाजी वाटे घेऊन बसलेली असतात. ही भाजी पावसाच्या सुरुवातीलाच मिळते, म्हणजे अगदी महिनाभरच मिळते फक्त ती, कारण का तर ह्याची पाने थोड्या दिवसांनी जून होत जातात आणि मग त्याची भाजी चांगली लागत नाही. ह्या भाजीला कुरू, कांचन, कंचनार असेही म्हणतात. ही भाजी अतिशय आरोग्यदायी व पौष्टिक अशी ही रानभाजी आहे. चला आता आपण बघूया ही भाजी साहित्य बघूया. स्वच्छ धुवून बारीक चिरलेले कोरळ, कांदा, खोबरं, मिरची, तेल, बारीक चिरलेला लसूण, हळद, मीठ आणि साखर. कढईत आपण तेल घेतलेलं आहे आणि त्यात आपण आता बारीक चिरलेलं लसूण घेतलं. तर तुम्ही लसूण ठेचूनही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. लसणामुळे आपली प्रति प्रतिकारक शक्ती आणि प पचनशक्ती जी आहे ती वाढते आणि लसूण टाकल्यामुळे भाजी खूप चविष्टही लागते. आता लसूण थोडा परतून झाला आहे तर त्यात आपण मिरची टाकली आहे आणि आता आपण त्यात कांदाही टाकूया आणि कांदा जरा चांगला परतून घेऊया. आता कोरळ ह्या भाजीमध्ये खूप नैसर्गिक औषधी गुणधर्म आहेत. कोरळ ही एक वनस्पती असून ती रक्तशुद्धीसाठी, मुखपाक, मंदाग्नी, गंडमाळ, चरबीच्या गाठी असतील, स्थूलपणा, अतिसार अशा अनेक आजारांवर खूपच उपयुक्त आहे. म्हणून तर ह्याला ही खूप आरोग्यदायी व पौष्टिक भाजी अशी म्हणतात. आता आपला कांदा जरा होत आलेला आहे.
आता ह्या का भा-, भाजीतनं आपण मोड आलेले वाल किंवा भिजवलेली चणा डाळही घालू शकतो, त्यांनी भाजी खूप चविष्ट होते. ह्यात आता आपण हळद घालूया आणि छान परतून असे घेतलेली आहे. कोरळची भाजी टाकून छान आता आपण मिक्स करून घेऊया. एकसारखी सर्व बाजूनी हलवून घेऊया. ही भाजी करताना मला माझ्या आजीची खूप आठवण आली. माझी आजीनं पावसाळ्यात ही भाजी करायची. जेव्हा भाकरी करून झाली की त्याच तव्यात ती कांदा, लसूण, मिरची आणि ही भाजी एकत्र टाकायची आणि अगदी पाच ते दहा मिनिटात झटपट ही भाजी करून आम्हाला खायला द्यायची. खूप चविष्ट लागायची ही भाजी. आता आपण वाफेवर ही भाजी शिजवूया. अगदी पाच दहा मिनिटात ही भाजी शिजून होते वाफेवरती. बघा आपली भाजी कशी छान तयार झालेली आहे. आवडीप्रमाणे आपण त्यात मीठ घालू आणि भाजीत मीठ आहे ना शेवटी घालायचं, कारण भाजी एकदम कमी होते शिजल्यानंतर, त्यामुळे पालेभाजीत नेहमी मीठ शेवटी घालायचं. तर आपण त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर, साखरेमुळे भाजीला खूप छान चव येते. छान अशी आपण सर्व बाजूनी हलवून घेऊया आणि त्यात आता आपण छान ताजा किसलेला नारळ टाकलेला आहे आणि छान अशी हलवून घेतली. आणि आपली आता भाजी बघा कशी सुंदर तयार झालेली आहे. आपली भाजी बघा कशी छान तयार झालेली आहे. आता आपण ही आरोग्यदायी भाजी सगळ्यांनी मिळून खाऊया. तर चला या सर्वांनी जेवायला. नमस्कार.